तर मित्रांनो, कोकरूड मैदानमधला सेमी एक टॉपचा होता. ती म्हणजे मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर चा मित्रांनो भाऊ महाराज आणि त्याच्याबरोबर होता उर्मिलाताई यांचा राजा आणि कंदूरचा राजा व्ही एस लखन. दोघात मित्रांनो काटाकी लढत झाली. नक्की निकाल कोणी घेतला? कारण की तुम्हाला माहिती आहे, राजा पण टॉपमध्ये पळतोय, महाराज पण टॉपमध्ये पळतोय आणि छत्रपती संभाजीनगरचं लखन नाही मित्रांनो, दुसरं लखन आहे, ती पण अतिशय टॉपमध्ये पाहिला. दोघात काटाकी लढत झाली, पण लढतीमध्ये निकाल कोणी घेतला? तर मित्रांनो निकाल असं वाटतंय की निकाल घेतलाय ती तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, ती म्हणजे राजानी आणि महाराजनी ह्यांनी निकाल घेतलाय असं वाटतंय मित्रांनो. पण काय झालंय, सुट्टी झाली तेव्हा पुढं थोडासा राजा आणि महाराज आले तेव्हा मित्रांनो थोडंसं लॉबीच्या बाहेर थोडंसं गेलते मित्रांनो पाय का चाक आपल्या राजाचं आणि महाराजचं. त्याच्यामुळे ही निकाल मित्रांनो अतिशय टॉपचा झालाय आणि त्याच्यामुळे टॉपचाच ही निकाल असणार आहे मित्रांनो. त्यामुळे ही निकाल पेंडिंगला ठेवलाय. त्यामुळे मित्रांनो खरंच काट्याकी लढत झाली दोन्ही पण नंदीच्यात. पण निकाल अतिशय मित्रांनो सर्व बघून कॅमेऱ्याचा आधार घेऊन, ड्रोनचा आधार घेऊन हे मित्रांनो सर्व चेक करून निकाल देणार आहेत. पण अं, पुढे बघितलं असेल मित्रांनो तर पुढं पुढे निकाल घेतलाय ते म्हणजे राजानेच आणि शंभर टक्के राजाच असं वाटतं की फायनलला राहीन आणि निकाल नक्कीच घेतलाय. पण थोडंसं मित्रांनो काय झालंय, गाडी सुटली तर पुढे आली थोडंसं लॉबीच्या मित्रांनो लॉबीला टच झाली, त्याच्यामुळे ही निकाल पेंडिंगला ठेवलाय. तर नक्कीच बघूया कोणाला निकाल द्या. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला काय वाटतं नाही कोणी अं, कोणाचा निकाल आहे तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. कारण की तुम्हाला माहिती आहेच दोघात काटाकी लढत झाली मित्रांनो. खरंच लखन पण अतिशय सुंदर पाहिला आणि निकाल रेषा निकाल रेषेला मित्रांनो निकाल रेषा पुढे दोघं पण नंदी मित्रांनो अतिशय सुंदर पाहिले. पण निकाल घेतलाय असं स्पष्ट दिसतंय की राजानी आणि महाराजनी, आपल्या कंदूरचा राजा आणि आपला तुम्हाला माहिती आहेच आपला बकासूरचा भाऊ महाराज ह्यांनी घेतलाय निकाल. पण तर थोडंसं मित्रांनो गाडी आहे ना थोडीशी फॉल झाली असं दिसतंय आपल्याला, त्याच्यामुळं निकाली पेंडिंगला ठेवलाय. नक्कीच कॅमेऱ्याचा आधार घेऊन सगळंच चेक करून बाजू आपल्याला मित्रांनो निकाल देणार आहेत. पण नक्कीच तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे? कोणी फायनलला पात्र झाला कोणता नाही ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. कारण की टॉपचा एक सेमी होता त्याच्यामुळे. तर नक्कीच बघूया. खूप खूप शुभेच्छा दोन्ही पण अतिशय सुंदर पाहिले. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.